झी 24 तासनं उघडकीस आणलेल्या पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आज पत्रकार परिषद घेत अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. अजित पवार पदावर असेपर्यंत या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणार नाही असं म्हणत त्यांनी अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशीही मागणी केली आहे. तसंच या व्यवहाराची पूर्ण माहिती पार्थ पवारांना होती. कंपनीत त्यांची 99% भागीदारी आहे, मात्र तरीही त्यांच्यावर गुन्हा का दाखल झाला नाही असाही सवाल त्यांनी उपस्थित केलाय. पार्थ पवारांवरही गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशीही मागणी अंजली दमानिया यांच्याकडून करण्यात आली आहे.
हा GR आहे ती जी समिती नेमली गेली आहे या व्यवहाराची चौकशी करायला त्याच्यातल्या सदस्यांची, यापैकी 6 पैकी 5 सदस्य हे पुण्यातले आहेत आणि पुण्यातले असताना पुण्याचे पालकमंत्री Ajit pawar असताना, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit pawar असताना ही कमिटी चौकशी करू शकेल का, निष्पक्ष चौकशी करू शकेल का? म्हणून माझी पहिली मागणी आहे की Ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदापासून आणि पालकमंत्री पदापासून ताबडतोब राजीनामा द्यावा. जर त्यांनी असं सिद्ध केलं पार्थ पवारनी की हे मला माहीतच नव्हतं, हे रजिस्ट्रेशन होणार आहे हे मला माहीतच नव्हतं, तरच फक्त दिग्विजय पाटीलवर ते येऊ शकतं. पण आत्ताच्या घटकेला आपण सगळ्या माध्यमांनी हा पेपर दाखवला आहे, याच्यात कायद्यानी अमेडिया एंटरप्राइजेस LLP ज्याच्या दोन्ही पार्टनर्सच्या सह्या आहेत ते म्हणतात की या व्यवहाराचे अधिकार हे आम्ही पूर्णपणे दिग्विजय पाटलांना देत आहोत. याचा अर्थ, आणि याच्यात पार्थ पवारची सही आहे, याचा अर्थ पार्थ पवारला आणि अमेडिया एंटरप्राइजेसला पूर्णपणे या व्यवहाराची कल्पना होती म्हणून. आणि खरं तर आपण सगळेच जण पहिल्याच दिवशी मी त्यांचे जेव्हा डॉक्युमेंट्स काढले तेव्हाच कळलं की 99% पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे आणि 1% पार्टनरशिप ही दिग्विजय पाटीलची आहे. पण तरीसुद्धा FIRमध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही. हे नुसते वाचवण्याचे धंदे आहेत. आणि आता ही ॲक्ट ही मी तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवून देणार आहे. LLP Act 2008 प्रमाणे त्यांची अनलिमिटेड लायबिलिटी आहे आणि पार्थ पवारवर देखील ताबडतोब हा FIR झाला पाहिजे.
Zee 24 Taas.